नमस्कार मंडळी, मी दिशा, तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि छान अशी सकाळ झालेली आहे आणि सकाळचे नऊ वाजले होते आणि दिशांगला बाहेर फिरायला जायचं होतं की सुट्टी आहे, ताई कुठेतरी फिरायला जाऊ फिरायला जाऊ. तर म्हटलं चला याला कर्जत रोडला घेऊन जाऊ. तिकडे कसं गाड्यांची वर्दळ सुद्धा कमी असते आणि धुकं सुद्धा पडलं होतं. तर म्हटलं चला आपण त्याला घेऊन जाऊ, सकाळची वेळ आहे. तर आजूबाजूचं वातावरण पण खूप असं मस्त होतं आणि मॉर्निंगमध्ये फिरण्यासाठी खूप असं मस्त वाटत होतं आम्हाला दोघांना पण. तो सुद्धा खुश झाला होता. आणि जातानाच आम्हाला ना वाटेमध्ये एक नर्सरी सुद्धा दिसली आणि आमची काही फुलझाडं खराब झाली होती आणि आम्हाला अजून नवीन घ्यायची होती, यासाठी मग आम्ही इकडे फुलझाडं बघण्यासाठी गेलो. तर इकडे एवढी अशी एवढ्या प्रकारची फुलझाडं होती, कोणती घेऊ कोणती नको घेऊ हेच चालू होतं. तर मला घ्यायचा होता गोंडा, तर म्हटलं गोंडा काही वेळेस कसं आपल्याकडे जगत नाही किंवा ते बोलले आम्हाला बारमाही गोंडा आहे, पण म्हटलं की नको म्हणून आपण एकदा आपण लावला होता तर काही एवढा जगला नाही. तर मग आमच्याकडे ऑलरेडी एक जास्वंदीचं होतं लाल कलरचं, तर ह्यांना म्हटलं की ऑरेंजवाला सुद्धा खूप छान दिसतं, तर आपण ते सुद्धा घेऊ. तर मी इकडे काही तीन चार प्रकारची झाडं घेतली, शिवाय कोरफड सुद्धा घेतलेला आहे. ते सधी कधी सर्दी खोकला काही झालं किंवा त्वचेचा काही वाटलं आपल्याला तर कसं आपल्या घरी असलं की आपल्याला ते काढून लावता येतं. तर अशी खूप प्रकारची इकडे झाडं होती. तर त्यातली आम्ही शेवटी चार झाडं घेतली. मोगरा घेतलं, परत कोरफड सुद्धा घेतलं आणि जास्वंदी पण घेतली आणि थोडी आम्हाला माती सुद्धा हवी होती, ती सुद्धा आम्ही इकडून घेतली. तर आता आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर इकडे माझं चालू झालं एक एक. हे मनी प्लांट होता तो मी काढून टाकला कारण तो थोडा सुकला होता, या हिशोबाने तो काढला. दुसऱ्या कुंडीमध्ये लावायचा प्लान केला कारण छोट्या कुंडीत लावू, मोठ्या कुंडीमध्ये आपण जास्वंद लावू. या हिशोबाने मी आता सगळी झाडं इथे माती उपसून लावायला सुरुवात केलेली आहे. तर मंडळी आपण आज ना ही नवीन झाडं आणलेली आहेत, हे नवीन जास्वंद आणलं. ऑलरेडी आमच्याकडे हे रेड कलरचं जास्वंद आहे, त्यांना म्हटलं ऑरेंजवाला पण एक जास्वंद आणा. तर ते सगळं आता मी लावते. आणि हा जो मनी प्लांट आहे तो आता दुसऱ्या ह्याच्यामध्ये, कारण जास्वंदाला मोठी कुंडी पाहिजे ना. शिवाय कोरफड आणि मोगरा सुद्धा आणला, कारण गेल्या वेळेस आणलेला मोगरा थोडासा उन्हामुळे किंवा जास्त पाण्यामुळे तो खराब झाला. तर म्हटलं आता हे जास्वंद हे पण छान दिसते, ह्याला ऑलरेडी कळ आहेत, बघूया आता हे कसं फुलतंय.
बाय.
इकडे याची मस्ती, त्याला मातीमध्ये खेळायचे. मी खेळत नाही मातीमध्ये, मी काम करते.
ना बॅट ना बॅट खेळायला
बॅट खेळायला जायचंय, ओके.
<laughs>
बघा याच्यामध्ये ना खूप सारी याची मुळे आहेत मनी प्लांटची.
तर मंडळी इकडे ना आपली संध्याकाळी जी झाडं लावत होते ना, ते सगळी झाडं वगैरे लावून झालेली आहे, सगळे व्यवस्थित एका साईड म्हणजे व्यवस्थित लावून झालेले आहेत. त्यांना पाणी बिणी सगळं घालून गॅलरी क्लीन करून आता मी स्वयंपाक बनवून झालाय माझा सगळा. तर मग आता दिशांचे बाबा आणि बोलत होते की आता काहीतरी गोड बनव, तर त्यांनी सकाळी येताना ना ही गाजर आणले होते. तर हे बघा हे गाजर छान असे त्यांना फ्रेश सकाळी जेव्हा ते मॉर्निंग वॉकला गेले, जिमला गेले, तेव्हा त्यांना असे गाजर मिळाले. तर ते सगळे गाजर घेऊन आले. तर म्हणतात थंडीसुद्धा आहे, तर थंडीच्या मोसमामध्ये असं गोड गोड असं त्यांना खाय, त्यांना गाजरचा हलवा खूप जास्त आवडतो. तर म्हटलं चला तो सुद्धा बनवूया. तर आता मी हलवा बनवण्यासाठी घेत आहे. तर सगळ्यात आधी हे जे गाजर आहेत ते सगळे स्वच्छ धुवून साल काढून मी किसून घेते. तर इकडे नाही बघा मी गाजर वग गाजर सगळं किसून घेतलेलं. हा सव्वा किलो गाजर आहे, साखर घेतलेली आहे आणि थोडंसं बेदाणा आणि बदाम घेतलेला आहे. तर आता सगळ्यात आधी ना मी कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी टाकून घेते तूप. आणि तूप जास्त असेल तर आपला हलवा खूप जास्त टेस्टी होईल, म्हणून थोडंसं जरा तूप जरा मी जरा जास्त टाकते. तर ते तीन चमचे मी ते तूप टाकून घेतलेलं आहे. तूप थोडंसं मेल्ट होऊन देऊया आणि त्याच्यामध्ये मी हे जे बदाम आणि मनुके घेतलेले आहेत ते आपल्याला त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आपण मनुका आणि बदाम त्याच्यात टाकून घेतलेले, थोडंसं आपण जरा थोडंसं फ्राय करून घेऊया, कारण काजू बदाम कसा तळून छान लागतो म्हणून तो आपण टाकणार आहे तळायला. शिवाय आपला बेदाणा सुद्धा छान असा फुलेल. सगळा जो किसलेला जो गाजर आहे तो टाकून घेते मी. ते गॅसची फ्लेम बारीक ठेवते कारण सगळं टाकून घ्यायचं आहे ना. तर आता इकडे ना दहा मिनिटं जरा मी साखरेच्या पाण्यामध्ये जरा आपला जो गाजर आहे शिजून घेतलेला, थोडंसं दूध दूध टाकणार आहे आपण त्याच्यामध्ये आणि त्याला छान अशी मलाई सुद्धा सुटेल. दूध टाकून घेऊया आपण. आधी आपण थोडं दूध घातलेलं आहे, आता आपण हळूहळू करून सगळं दूध टाकून घेणार आहे आणि त्याला छानपैकी आपण शिजवून घेणार आहे दुधामध्ये सुद्धा. तर मंडळी आज आपल्या जेवणामध्ये आहे वरण भात, हिरव्या वाटाण्याची भाजी, गाजरचा हलवा, पापड आणि लोणचं. तर हे सगळं आपल्या आजच्या जेवणामध्ये आहे. शिवाय आपण आज तुम्हाला जर तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपले नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे आमच्या मंडळीला राग आलेला आहे, रुसलेला आहे माझं सोनू रुसलेला आहे. तर तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू आपण, तोपर्यंत बाय करा, बाय बाय. रुसलाय माझा पोरगू.